राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Bharat पाकिस्तानचं जे काही टेन्शन सुरू आहे, टेन्शन म्हणण्यापेक्षा घोषित न केलेलं एक प्रकारचं हे युद्ध आहे. युद्धाला सुरुवात झालेली आहे, कारण आत्तापर्यंत फक्त ड्रोननी वॉर सुरू होते. पाकिस्तानकडून काल रात्री फतेह नावाची कुठली तरी एक मिसाईल ही हरियाणामध्ये आणि दिल्लीला टार्गेट करण्यासाठी टाकली होती, जे आपल्या S-400ने इंटरसेप्ट करून हरियाणाच्या सिरसा या जिल्ह्यामध्ये ती पाडण्यात आली होती. आणि ती मिसाईलने अटॅक केल्यानंतर त्याच्यानंतर भारताने काल रात्री जम्मू आपल्या पाकिस्तानमधले 5 ते 6 एअरपोर्टवरती अटॅक करून मिसाईलने हमला करून डिस्ट्रॉय करायचा प्रयत्न केला आहे किंवा केलेत, अशा देखील बातम्या समोर येत आहेत. विषय फार गंभीर आहे आजचा. ज्या भारताने आजपर्यंत पूर्ण देशामध्ये गेल्या पाठीमागच्या 15 वर्षापासून फिरून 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 जे देश बाहेरच्या देशांसोबत जे आर्थिक आपले संबंध जे ते मजबूत करायचा जे काही प्रयत्न केला आहे, ते संबंध भारताला आता किती उपयोगी पडत आहेत याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. कारण विषय इतका मोठा आहे की ज्याला आपण अत्यंत जवळचा मित्र मानत होतो तो म्हणजे अमेरिका. अमेरिका हा किती डबल ढोलकी आहे, दुतोंडी साप आहे, हे तुम्हाला आज कळेल. विषय फार गंभीर आहे, महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अमेरिकेने सांगितलं की आम्ही भारताच्या सोबत आहोत दहशतवादी विरोधी कारवायांच्या मध्ये आणि कुठल्याही प्रकारे हा हल्ला खपवून घेतला जाणार नाही, असं अमेरिकेने स्टेटमेंट दिलं होतं. ठीक आहे, सगळ्या भारताच्या लोकांना वाटलं नरेंद्र मोदींची कूटनीतीची ही जीत झाली की कधीही भारतासोबत न येणारा अमेरिका युद्धाच्या वेळेला भारतासोबत आलेला आहे. लक्षात घ्या, अमेरिका हा दुतोंडी साप आहे. भारतानं मोठं होणं हे अमेरिकेला कधीही परवडणारं नाही आहे. त्याला ऑलरेडी आशिया खंडातला एक चायना देश हा परवडत नाही आहे मोठं होताना, म्हणून टॅरिफ लावतोय किंवा चायनासोबत दुश्मनी करतोय किंवा इतर काय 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 गोष्टी चायनासोबत अमेरिका करतोय. पण जर चायनासोबतच एक सिमिलर देश भारत जर हा आशिया खंडातून मोठा होत असताना दिसत असेल तर ते अमेरिकेला कसं काय चांगलं पचेल? त्याचमुळं अमेरिका दुतोंडी साप आहे, मी तुम्हाला जसं सांगितलं ते. अमेरिका जरी सांगितलं असेल की भारतासोबत आम्ही आहेत, परंतु काल IMFनी पाकिस्तानला 1 अरब डॉलर एवढं कर्ज दिलंय. युद्धसारख्या परिस्थितीमध्ये अमेरिकेसारख्या एका ठिकाणावरून IMF जी संस्था आहे ही IMF जर पाकिस्तानसारख्या आतंकवादी देशाला, आतंकिस्तानला, आतंकवादी देशाला जर कर्ज देत असेल तर याचा अर्थ काय निघतो आपण? अमेरिका पाकिस्तानला पैसा देतोय आणि सांगतोय की जा भारताच्या विरोधामध्ये कारवाई कर, भारताच्या विरोधामध्ये लढाई कर. इनडायरेक्टली याचाच अर्थ झाला ना, कारण भारताने सांगितलं की पाकिस्तान हा दहशतवादी प्रमोट करणारा किंवा मॅन्युफॅक्चरिंग करणारा हा देश आहे, त्यामुळे तुम्ही पाकिस्तानला पैसा देऊ नका.
पाकिस्तान या पैशाचा दुरुपयोग करून आतंकवादी लोकांना पैसा पुरवतोय आणि तेच आतंकवादी उद्या उठून आमच्या भारतावरती हल्ला करतायत. हे सगळं सांगितल्यानंतर तरी देखील काल ज्यावेळेला वोटिंग करायची वेळ झाली त्यावेळेला भारत अनुपस्थित राहिला. त्यामुळं त्याचं कारण तुम्हाला सांगतो की IMFमध्ये असं एक क्लॉज आहे किंवा असे त्या ठिकाणी पर्यायच नाही आहे. एक तर तुम्ही होकार द्या आणि आमच्या बाजूने वोट करा किंवा तुम्ही वोटिंगच्या वेळेला येऊ नका, अब्सेंट राहा. हा एवढा दोनच पर्याय तिथं, तुम्ही विरोध करू शकत नाही. त्याच्यामुळं काल भारताने अब्सेंट राहणं हा पर्याय स्वीकारला आणि भारताच्या अब्सेंटशिवाय IMFने पाकिस्तानला $1 अरब तात्काळ मंजूर करून विड्रॉल करायचे, विड्रॉल म्हणतो आपण, डिस्बर्स करायचे, आपण ते म्हणू शकतो की डिस्बर्स करायचे आदेश दिलेत. आता याच IMFनी डिस्बर्स केल्यानंतर पाकिस्ताननी रात्री आपल्या भारताच्या वरती दिल्ली आणि हरियाणाच्या त्या सिरसा भागावरती जी S-400नी मिसाईल इंटरसेप्ट केली आणि खाली पाडली, ती घटना IMFने पैसे दिल्यानंतरची घडली. म्हणजे विचार करा किती कॉन्फिडन्स त्याचा वाढला. जो पाकिस्तान ड्रोनने हमला करत होता तो अचानक मिसाईलने हमला करायला लागला. का? तर अमेरिकेने भीक दिली. आता म्हणाल की मग मोदी जे पाठीमागच्या 15 वर्षामध्ये जे बाहेरचे आंतरराष्ट्रीय देशांमध्ये जे यात्रा करतात, फिरत होते आणि इतर देशांना भारतासोबत घेऊन यायचा प्रयत्न करत होते, डिप्लोमॅट कुठे गेले? ह्याला डिप्लोमॅटिक म्हणत नाही, असं नाही आहे. अमेरिका हा हरामखोरच आहे पहिल्यापासून, तो दुतोंडी साप आहे. तुम्हाला जर एका बाजूने फुडून फूल देत असेल तर पाठीमागून कोणाला जर सांगेल की ह्याच्या पाठीमध्ये सुरा खोपा, पाकिस्तानच्या अमेरिकेची त्याची अवलाद आहे. भारताची चूक नाही आहे की अमेरिकेवरती विश्वास ठेवला, भारताने अमेरिकेसोबत विश्वास ठेवलाही नाही आहे. पण आता झालंय काय ते तुम्हाला सांगतो. एका बाजूने कर्ज दिले पाकिस्तानला. आता IMFचं काय म्हणणं आहे की आम्ही पाकिस्तानला का कर्ज देतोय, तर IMFचं म्हणणं आहे की आम्ही एक वित्तीय संस्था आहे, आम्ही पॉलिटिकल संस्था नाही आणि कुठल्याही देशामध्ये पॉलिटिकल आमचं पॉलिटिकली जी स्टेबिलिटी असते ते आमचं हलवण्याची, अनस्टेबल करायची आमची अजिबात इच्छा नसते किंवा आम्ही ते काही करतही नाही. परंतु त्या देशाची आर्थिक स्थिती जर बिघडत असेल तर त्या आर्थिक स्थिती नीट करायचं काम आमचं आहे, IMF म्हणते. आणि आम्ही पाकिस्तानला यासाठी पैसे देतोय की पाकिस्तानला जर आम्ही पैसे नाही दिले तर पाकिस्तानला आतापर्यंत ज्या ज्या देशांनी पैसे दिलेले आहेत त्या लोकांचे पैसे बुडतील, पाकिस्तानामध्ये आणखी <clears throat> unemployment वाढेल आणि त्याच्यानंतर कट्टर राष्ट्रभक्त जे आहेत, जे आतंकवादी आपण म्हणू शकतो, कारण कट्टर राष्ट्रभक्त भारतातले वेगळे, पाकिस्तानातले वेगळे, ते धर्मासाठी कट्टर आहेत, राष्ट्रासाठी नाहीत. त्यांना जर सांगितलं की पाकिस्तानवरती अटॅक झाले आणि तुम्ही अटॅक करा, अजिबात कोण हलणार नाही. पण त्यांनी जर सांगितलं की हा इस्लामवरती अटॅक झाले तर अख्खे मदरसे सगळे बाहेर पडतील.
तर अशी लोकांची संख्या वाढेल आणि आजूबाजूच्या देशांना ते चांगलं नाही म्हणून IMF बोलते की आम्ही त्यांना पैसे दिले. अरे पण इकडं आमच्या लोकांवरती ठोकायला लागला ना तर पाकिस्तान तुमचं पैसे घेऊन, ह्याचा अर्थ तुम्ही प्रमोट केलं आतंकवाद्यांना, हे घे पैशाने ठोक म्हणून, इनडायरेक्टली त्याचा तेच अर्थ झाला ना. झालं काय माहिती आहे का, आता भारताने एक भारताची कूटनीती आहे. ज्यावेळेला सोव्हिएत रशिया वगैरे हे होते आणि अमेरिकेचं शीत युद्ध सुरू होतं, कोल्ड वॉर सुरू होतं, त्यावेळेला अमेरिकाही बोलत होते की तुम्ही एका कुठल्या तरी गटामध्ये या. सोव्हिएत रशियामध्ये पण, सोव्हिएत रशिया त्यावेळेला होता, तो आताचा रशिया आहे, तो देखील बोलत होता की तुम्ही पण एका गटामध्ये या, तुम्ही मध्ये राहू नका. भारताने त्यावेळेला सांगितलं की नाही नाही, आम्ही तुमच्याही बाजूला येणार नाही, तुमच्याही बाजूला येणार नाही, आम्ही न्यूट्रल राहणार, आम्ही टू नेशन थेअरी राहणार, तुम्ही पण असला पाहिजे, आम्ही पण असलं पाहिजे. आणि आता तेच झाले भारताच्या डिप्लोमॅटिकमध्ये पण तेच घटना घडली की भारताने पाठीमागे म्हणजे इस्रायल हमास युद्ध असेल, पॅलेस्टाईन, या युद्धाच्या वेळेला सगळा जग विभागला गेला. काही लोक इस्रायलसोबत उभं राहिले, काही लोक पॅलेस्टाईन लोकांसोबत उभं राहिले. भारताला विचारलं की तुम्ही कोणासोबत आहे, भारताने काय सांगितलं, नाही आम्ही इस्रायलसोबत पण आहे, आम्ही पॅलेस्टीनसोबत पण आहे. इवन भारताने पॅलेस्टीनच्या आतंकवाद्यांना आतंकवादी घोषित देखील केलं नाही आणि तेच पॅलेस्टाईनचे हमास आतंकवादी हे POKमध्ये येऊन आपल्या पाकिस्तानच्या आतंकवाद्यांना ट्रेनिंग देतात, त्यांना पूर्णपणे ॲडव्हान्स ट्रेनिंग देऊन भारतावरती अटॅक करायला शिकवतात. आणि त्याच पॅलेस्टाईनच्या हमास आतंकवाद्यांवरती भारताने दहशतवादी म्हणून घोषित देखील केलं नव्हतं. आज तेच इस्रायल त्यावेळेला, भलेही इस्रायल भारताचा दोस्त आहे, पण ज्यावेळेला समजलं किंवा असं ठरलं की कोण कुठल्या बाजूने चला बघूया, त्यावेळेला भारताने न्यूट्रल राहण्याचा प्रयत्न केला, सांगितलं की आम्ही दोन्ही देशांना मानतो, दोन्ही देशांनी बसून मिटवावं. आज पण तेच सुरू आहे. मग ते बाकीचे सगळे डायलॉगच देतात आपल्याला, कारण आपण त्यावेळेला डायलॉग दिला, आपण कुठल्या बाजूला उभा नाही राहिलो. तेच सेम झालं रशिया युक्रेनमध्ये, पूर्ण जग विभागलं गेलं. लोक बोलायला लागले की भारत रशियाच्या बाजूने की युक्रेनच्या बाजूने. भारताने सांगितले की नाही नाही, आम्ही युक्रेनच्या पण बाजूने आणि रशियाच्या पण बाजूने, हे दोघांचं युद्ध थांबावं आणि शांती प्रस्थापित व्हावी, भाषण दिलं. आज पण तेच सुरू आहे. रशिया भाषण देतोय, युक्रेन भाषण देतोय, अमेरिका भाषण देते. अमेरिका तर सांगत होते की रशियाच्या विरोधात जाऊन फक्त तुम्ही एक शब्द बोल की रशियाच्या विरोधामध्ये आम्ही आहे, एवढं शब्द बोल. भारताने सांगितलं की नाही, आम्ही न्यूट्रल आहोत, भाषण दिलं. आज सगळे देश तेच काम करतायत. लक्षात घ्या, जे आपण पेरणार तेच उगवणार. जर भारताने न्यूट्रल राहायचा विचार केला आहे तर स्वतः मजबूत असायला हवं, कुठल्याही देशावरती डिपेंडेंट नसायला पाहिजे आणि कुठल्याही देशावरती डिपेंड न राहता स्वतःमध्ये तेवढी कॅपेबिलिटी ठेवायला पाहिजे की जर आमच्यावरती कोणी हल्ला केला किंवा आमच्या एका देखील नागरिकाला खरंच देखील आली, आम्ही समोरच्याचा देश पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकू, बर्बाद करून टाकू. कोण आमच्यासोबत येत आहे, कोण आमच्यासोबत येत नाही, आम्हाला त्याचा काय फरक नाही पडत. एवढी हिंमत भारताने ठेवली पाहिजे जर आपल्याला एकट्याने चालायचं तर.
आता या सगळ्या गोष्टीमध्ये IMF कशा प्रकारे पाकिस्तानला मदत करते, अमेरिका कशा प्रकारे, कारण IMF हे अमेरिकेचीच आहे, आलं लक्षात तुमच्या? त्यामुळं अमेरिकेने सांगितलं का दे तर दिलं, नाही सांगितलं नाही दिलं. आता त्याच्यावरती काय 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 अटी लावलेल्या आहेत पाकिस्तानवरती, पण पाकिस्तानला काय फरक पडत नाही. IMFबद्दल आणि अमेरिकेबद्दल तुमचं काय मत आहे? बाकीचे जे डिप्लोमॅटिकली जे आपले इतर देश आहेत ते भारताला आता सध्या ज्ञान देत आहेत की तुम्ही शांती प्रस्थापित करा, डायलॉगनी मिटवा, टेबलवरती बसून मिटवा, युद्ध काय पर्याय नाही. ह्या सगळ्या डायलॉगवरती तुमचं काय मत आहे? आणि एकंदरीत भारत पाकिस्तान हे युद्ध सुरू झालं आहे का, तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. पुन्हा एकदा मी सांगतो, ज्या चुकीच्या माहिती आहेत सोशल मीडियावरती, इंस्टाग्रामवरती, ट्विटरवरती, फेसबुकवरती आणि व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवरती येणाऱ्या सगळ्या गोष्टी व्हेरीफाईड करा. कुठलीही गोष्ट शेअर करू नका विदाऊट व्हेरीफाय करता. व्हेरीफाय करण्यासाठी ऑलरेडी भारत सरकारचे PIB आहेत. PIB म्हणजे PIB ट्विटरला जर गेला तर तुम्हाला कळेल, है ना. PIB आहे, MIB आहे. तुम्हाला सांगतो इंडियन आर्मीचे जे अकाउंट्स आहेत त्यांना चेक करत राहा. DD news सगळ्यात भारी, दूरदर्शन news बघा, एकदम ॲक्युरेट आणि जे चांगली माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. पुन्हा एकदा आपल्या भारतीय जवानांचा हौसला वाढवण्यासाठी, त्यांना जोश देण्यासाठी प्रत्येकाने जय हिंद जय भारत लिहा आणि पुन्हा एकदा आपल्याला सांगा की पूर्ण भारत हा एक सोबत आहे. पुन्हा आपण भारताची पूर्ण एकजूट दाखवा, जेणेकरून पाकिस्तानसारख्या दोन कवडीच्या देशाला भारताची आर्मी अशा प्रकारचं उत्तर देईल की परत तो कधी उभा नाही राहू शकत. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.